लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पाठीशी महाराष्ट्रातली जनता उभी राहिली होती. मात्र विधानसभेत शरद पवारांना जनतेनं कौल दिला नाही. शरद पवारांचे उमेदवार का पडले याला बरीच कारणं आहेत आणि त्यापैकी एक कारण म्हणजे शरद पवारांच्या उमेदवारांना नऊ ठिकाणी पिपाणीचा फटका बसला आहे.
शरद पवार गटाची निशाणी tutari. या तुतारीला फटका बसला तो पिपाणीचा. राज्यात जवळपास एकशे त्र्याहत्तर ठिकाणी पिपाणी या चिन्हावर उमेदवार निवडणूक लढवत होते. पिपाणी या चिन्हालाही ट्रम्पेटच म्हणावं असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे पिपाणी चिन्ह असलेले उमेदवारही tutari असाच प्रचार करत होते आणि त्यामुळेच राज्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नऊ ठिकाणी फटका बसलाय. पिपाणीचा सगळ्यात मोठा फटका बसला तो दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव मतदारसंघात. आंबेगावमध्ये अजित पवार गटाच्या दिलीप वळसे पाटलांनी शरद पवार गटाचे उमेदवार देवदत्त निकम यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव केला. विशेष म्हणजे या मतदारसंघात देवदत्त निकम या नावाचा अपक्ष उमेदवारही रिंगणात होता आणि चिन्ह होतं ट्रम्पेट. ट्रम्पेटवर लढलेल्या देवदत्त निकमांना दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली. पारनेरमध्ये शरद पवार गटाच्या राणी लंकेंचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला. इथे ट्रम्पेट चिन्ह असलेल्या उमेदवाराला तीन हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाली. बीडमधल्या केज मतदारसंघात शरद पवारांच्या पृथ्वीराज साठेंचा दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी मतांनी पराभव झाला. या मतदारसंघात ट्रम्पेटला तीन हजार पाचशे एकोणसाठ मतं मिळाली. धाराशिवमधल्या भूम परांड्यामध्ये राहुल मोटेंचा एक हजार पाचशे नऊ मतांनी पराभव झाला. याच मतदारसंघात ट्रम्पेटनं चार हजार चारशे सेहेचाळीस मतं मिळवली. परभणीतल्या जिंतूरमध्ये शरद पवार गटाच्या विजय भांबळे चार हजार पाचशे सोळा मतांनी हरले. इथे ट्रम्पेटला सात हजार चारशे तीस मतं मिळाली. घनसावंगीमध्ये राजेश टोपेंचा दोन हजार तीनशे नऊ मतांनी धक्कादायक पराभव झाला. या मतदारसंघात ट्रम्पेटनं चार हजार आठशे तीस मतं खाल्ली. शहापूरमध्ये पांडुरंग बरोरा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी हरले. इथे ट्रम्पेटची मतं होती तीन हजार आठशे ब्याण्णव. बेलापूरमध्ये निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार पक्षात आलेल्या संदीप नाईकांचा अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. बेलापुरात ट्रम्पेटनं दोन हजार आठशे साठ मतं मिळवली. मुंबईतल्या अणुशक्ती नगरमध्ये फहाद अहमद तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी हरले. या मतदारसंघात ट्रम्पेटची मतं होती चार हजार पंच्याहत्तर. लोकसभा निवडणुकीतही शरद पवारांच्या पक्षाला याच tutari चिन्हाचा फटका बसला होता. त्यानंतर सावध होऊन शरद पवार गटानं tutari फुंकणारा माणूस याबद्दल काटेकोरपणे प्रचार केला. तरीही tutari आणि पिपाणी यात घोळ झालाच. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.